हडपसरपासून सुरू झालेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनसंवाद दौरा आज पिंपरी चिंचवड शहरात आलाय. नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते अजित दादा स्वतः जाणून घेणार आहोत. खरं तर आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे. त्या ठिकाणी नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यास अडचणी येतात. स्वतः ते मंत्रालयात जाऊ नाही शकत. त्या त्या अनुषंगाने आज स्वतः अजित पवार हे पिंपरी चिंचवड शहरात आलेले आहेत. नेमकं कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे, या ठिकाणी कोणते प्रश्न नागरिकांचे ते सोडवले जाणार ते आपण जाणून घेणार आहोत. भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आपल्यासोबत आहेत, विलास लांडे आहेत. आज दादांचा जनसंवाद आहे या ठिकाणी. खरं तर आपण पाहतो, प्रशासक राज होता अनेक वर्ष पालिकेमध्ये, अजून पण आहे. नागरिकांच्या समस्या कुठेतरी जे आहेत ते प्रशासन दरबारी जात नाही आणि त्या अनुषंगाने दादा स्वतः आज मैदानात उतरलेत, आपल्या शहरात आलेले आहेत, 2 दिवस या ठिकाणी आहेत, नागरिकांच्या समस्या सोडवणारे. काय सांगाल?
नाही, काय झालं याच्यामध्ये की गेली 3-3.5 वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासक आहे आणि त्या याच्यातनं प्रशासकांना तेवढं सर्वसामान्यांची काय त्यांना काय घेणं देणं नसतं. त्यामुळं ह्या सर्वसामान्यांना खूप स्ट्रगल करावं लागतं आणि त्यातनं मग त्यांचे काम झालं नाही तर हातबल होतात. त्यामुळे नाईलाजाने त्या ठिकाणी आमचे स्थानिक आमदार अण्णा बनसोडे असतील, बाकीच्यांना सुद्धा त्या ठिकाणी सारखं पाठपुरावा केला तरी त्यांना तेवढा त्या ठिकाणी निष्पक्ष मिळत नाही. त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अजितदादांनी या परिसरामध्ये मी गेले अनेक वर्षे त्यांच्या नेतृत्वाखाली शहर घडवलं, घडलं, त्या ठिकाणी मोठं झालं आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आता धावतंय. ते धावत असताना परत त्या ठिकाणी कुठेतरी खीळ पडलेली असे या ठिकाणी त्यांना जाणवलं. मग जनसंवाद याच्या मार्फत त्या ठिकाणी सर्वसामान्यांशी भेटावं आणि त्या लोकांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या ताबडतोब सोडवल्या जाव्यात, त्या दृष्टिकोनातून आज जनसंवाद त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे.
तुमच्याकडे देखील काही नागरिक आले होते, तुम्हाला देखील भेटले असतील. काय समस्या आहे प्रामुख्याने जे स्वतः आयुक्तांनी पूर्ण केले पाहिजे होते, जे काम आयुक्तांनी केले पाहिजे होते ते दादा करतात?
या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता, लाईट, पाणी आणि पावसाचं खूप मोठ्या प्रमाणात आता गेली 3-4 महिने पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नाले, रस्ते त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे, ह्या समस्या किती आहेत, फार कमी प्रमाणात, परंतु त्या लोकांना खूप त्याचा त्रास होतो आणि त्यातनं कुठंही प्रशासन लक्ष देत नाही आणि अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ती सुद्धा अडचण त्या ठिकाणी रस्ते कमी पडतात आणि वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेली, नागरिकरण मोठ्या प्रमाणात वाढले. त्या दृष्टिकोनातून नागरिकांना वाढल्यानंतर त्याची समस्या सुद्धा त्या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रशासन त्या ठिकाणी हातबल झालेलं आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून हा जनसंवाद त्या ठिकाणी अजितदादांनी घेतलेला आहे.
आता यावर जे समस्या आयुक्तांनी सोडवायला पाहिजे होतं ते स्वतः अजितदादा सोडत होते. त्यानंतर मग अजितदादा परत एकदा आयुक्तांशी भेटतील, अधिकाऱ्यांशी भेटतील. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे यातून मार्ग निघेल का?
नाही, जागेवरती त्या ठिकाणी जी समस्या जर समजा सर्वसामान्याची जी अत्यंत अडचणीची आहे आणि ती समस्या सुटण्यासारखी आहे, ती त्वरित त्या ठिकाणी जागेवरती त्यांचा त्या ठिकाणी निर्णय घेतात.